टायर केवढे. ट्रॅक्टर चालू केलेला आहे. कलर बघा, फायरिंग बघा, रेस फिल्टर मशीन.
तिकडचं घेतलं तर त्याची 21,500 रुपये किंमत आहे. हे घेतलं तर याची 23,500 आणि हे 17,500 रुपये.
साडे किती लिटर?
सुदर्शन कंपनीचं सोलर आहे. याला 15 वर्ष गॅरंटी येते. पूर्वी याला 10 वर्ष गॅरंटी होती.
आता 15.
कंपनीने याला 15 वर्ष.
किती लिटर?
कापणीचं आहे का?
हो, 30 दिवसात कापणी, 4-5 कापणी.
4-5 कापणे होते का?
9561.
जुकिनी, चायनीज डांगर.
चायनीज डांगर आपण मराठीत नाव ठेवून दिले.
असं मराठीत नाव.
शेतकऱ्यांनी ते प्रचलित.
Hey guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि तो पण कृषी प्रदर्शन कळस, पण ते अकोल्याला भरलेलं आहे. विठ्ठल मंगल कार्यालय येथे खूपच मोठं प्रदर्शन असतं हे. आम्ही दरवर्षी येतो मित्रांनो. दरवर्षी मी इथं येऊन ब्लॉग बनवतो. खूप रिस्पॉन्स, खूप लोक बघतात, त्यामुळे ह्याही वर्षी आलेलो आहे. पहिलाच दिवस आहे आज. बघूया गर्दी किती आहे, किती नाही आणि काय काय आहे बघण्यासाठी, दाखवण्यासाठी. तुम्हाला सगळं काही दाखवतो. तर चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 9/1/2025 आणि हे काहीतरी 4-5 दिवस चालणार आहे. तर बघा, तुम्हाला जसा वेळ भेटेल तुम्ही या. आज पहिलाच दिवस आहे, आम्ही चाललेलो आहे आतमध्ये. एंट्री. मित्रांनो, इथं तिकीट सेक्शन आहे. बघूया एका व्यक्तीचं तिकीट किती आहे, किती नाही. मित्रांनो, 40 रुपये एका व्यक्तीचं तिकीट आहे. हे बघा, 2 तिकीट घेतलेलं आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल, तुम्हाला तिकीट दाखवतो मी किती आहे. हे बघा मित्रांनो, 40 रुपये तिकीट आहे. बघा तुम्हीच, काय बोलायचं काय नाही तुम्हीच ठरवा. हे बघा मित्रांनो, मस्त. मित्रांनो, आलेलो आहे आतमध्ये. 40 रुपये एका जणाचं तिकीट फाडून. <laughs> आमचा सागर भाऊ बघा 40 रुपयाचं तिकीट देऊन आलेला आहे. हा? हे काय आहे रे?
फिल्टर आहे.
काय असतं, कशाचं आहे?
विहिरीवर लावायचं आहे का? विहिरीवरती लावायला.
हा, विहिरीवरती, नदीचं पाणी असं शेवाळ बिवाळ असतं ना, गाळून बिळून जातं.
कितीला जाते?
हा 46,000ला आहे.
46.
तो 21,000.
कॉन्टॅक्ट.
याच्यात 3 फिल्टर आहे आत.
हा. हे बघा मित्रांनो, यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर. कडबा कोटी मिल्किंग मशीन, दूध काढणी. हे बघा, कोणती कंपनी? लकी ड्रॉ काय, सरस्वती ॲग्रो. माहितीच आहे तुम्हाला मित्रांनो. डेकोरेशन बघा, डेकोरेशनचेच पैसे घ्या काय नाही, 40-40 रुपये एक जणाचे. एवढे लोक आल्यावर किती पैसे कमवतील, विचार करण्याजोगी गोष्ट आहे. म्हणजे फ्री कशा आहे शेतकऱ्यांसाठी, कशासाठी काय सांगता नाही येत, पण एवढं तिकीट खूपच जास्त तिकीट लावलेलं आहे यांनी. विद्यार्थ्यांसाठी फ्री बोलताय, काय माहिती काय कसं आहे कसं नाही. चला जाऊया आतमध्ये.
सब्जी. हे गिरणी आहे ना? हे काय
किराणाची माल द्यायची.
गिरण आहे का?
घेत 12,000 रुपयापासून पुढे 20,000.
कितीला जाते हो? कोणती कंपनी?
कोहिनूर.
कोहिनूर. ही कितीला जाते?
ती जाईल 14,000 रुपयापर्यंत. धान्य प्लस मसाले दोन्ही होईल त्याच्यात.
14,000 रुपये. धान्य प्लस.
मसाले.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
मिरची, हळद, फलफुलं आहे त्याच्यावरती सगळ्या दुकानांचे नंबर.
याच्यावर नंबर आहे मित्रांनो, हे बघा, मला घ्यायचे असेल गिरणी.
नारायणगावचा आहे, संगमनेरचा आहे नंतर.
मित्रांनो हे बघा, संगमनेर, अकोले सर्व नंबर आहे,
याच्यात काय कमी होईल?
होतील ना.
तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एवढ्या गिरण्या आहे, तुम्हाला अल्ट्रावाईड मध्ये दाखवतो.
फक्त बॉडी डिझाईन मध्ये फरक असतो.
याच्यात
2 HP आहे, 3 HP. ती जाईल तुम्हाला 11,000.
कोणती ही? कशाची ही? काय
बिझनेस साठी वापरतो, सेम स्टील मध्ये.
आपल्या घरगुतीसाठी.
घरगुतीसाठी आहे ना?
येस ना, हे असं ओपन कर ना.
हा, मॅजिक म्हणून. वरती चालेल.
घरगुती. हां,
ही कितीला जाते म्हटले?
14,000 रुपये.
काही कमी नाही का अजून याच्यात? दोन घेतल्या का सांग.
याच्यामध्ये मग मॉडेल चेंज करावं लागेल तुम्हाला, हे मॉडेल घ्यावं लागेल.
का बरं हे? का बरं?
बॉडी फिनिशिंग मध्ये फरक येतो, प्लाय मध्ये फरक येतो, पार्टिकल बोर्ड मध्ये येतात, MDF ply मध्ये येतात.
म्हणजे हे चांगली.
हेवी येतात.
कोहिनूर
आता बुकिंग
गायांचं गोल्ड डायमंड.
तुम्हाला पोस्टाद्वारे त्यामध्ये 3 ते 4 पिकांची माहिती राहते प्रत्येक महिन्याला. कुठल्या महिन्यात कुठली पिकं करा, सीझनेबल पिकांची 3 ते 4 पिकांची प्रत्येक महिन्याला घरपोच माहिती पोस्टाने घरपोच.
सर्व पिकांची माहिती आहे इकडे वर्षभर. चला, सर्व पिकांची
आता कोणतं पीक चालेल?
आता जसं सीझनेबल असतं ना, जसं आता जानेवारी महिना, बरोबर. आता जानेवारीमध्ये आपण कुठली कुठली पिकं करू शकतो, 3 ते 4 पिकांची माहिती येणार तुम्हाला. जसं फेब्रुवारीत आपण कुठली कुठली पिकं करू शकतो त्याची माहिती येणार. असे शेतकऱ्यांचे अनुभव असेल तुम्हाला पोस्टाने घरपोच मासिक येतं आपलं 300 रुपयात वर्षभर. आता आता इथं नावनोंदणी केली ना तर आमच्याकडनं तुम्हाला प्रदर्शन आहे, तर प्रदर्शनामध्ये तुम्हाला आमच्याकडनं वेगवेगळे 4 मासिक इथं आम्ही मोफत देतो. पुढच्या महिन्यापासून एक मासिक तुम्हाला घरपोच येणार पोस्टाद्वारे घरपोच.
तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर
आहे ना, नंबर वगैरे सगळेच आहे इथं.
मासिक लावून घ्या सर, चांगली माहिती आहे. दर महिन्यात तुम्हाला
कुठे आहे नंबर?
हे नंबर आहेत ना सर्व टोटल,
वेगळा आणखी कुठले पीक आहे सर आपल्याकडे?
ऊस, गहू.
हा भाई
सगळ्या टोटल पिकांचे येणार तुम्हाला.
लावून घ्या, चांगली माहिती आहे तुम्हाला आहे ना.
बाबा कांदे
नंबर. हायटेक नर्सरी का? काय हायटेक?
विश्व हायटेक नर्सरी.
आमचं स्वागत आहे का? हा कुठं? कोणत्या? बरोबर, हा राजापूरचं, राजापूरचं. रोबोटिका सर्व प्रकार आहे काय? सुदर्शन सोलर फिल्टर मशीन. हा
तिकडचं घेतलं तर त्याची 21,500 रुपये किंमत आहे.
हा
हे घेतलं तर याचे 23,500 आणि हे 17,500 रुपये.
साडे किती लिटर आहे?
हे 9 लिटर आहे, सगळे 9 लिटरचेच आहे. एक तासात 15 लिटर पाणी शुद्ध करतात सगळे.
हा डिफरंट काय मग किमतीचं काय?
किमतीमध्ये फरक असा का याच्यामध्ये डिस्प्ले येतो, हा जो आहे त्याला डिस्प्ले येतो.
हा अच्छा.
डिस्प्ले आल्यामुळे काय होतं का, तुमचे जे आतले पार्ट आहेत त्या पार्टची लाईफ किती आहे ही सर्व यामध्ये दाखवल्या जाते तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला क्षार आहेत, क्षार किती पाहिजे नाहीत तर ते पण इथं दाखवलं जातं का तुमचं क्षार कमी झाले, लो, हाय, गुड हे पण या ठिकाणी दाखवलं जातं. त्यानंतर तुमची टँक फुल झाली त्याचा लोगो दाखवला जातो. समजा तुमचा एखादा पार्ट खराब झाला तर तो पण या ठिकाणी दाखवला जातो. याच्यामध्ये पार्ट सगळे सेम आहे, म्हणजे दोन्ही फिल्टर सारखेच आहे, याच्या आतले जे पार्ट आहेत सारखे आहे, फक्त याला डिस्प्ले वगैरे नाहीये. आणि या फिल्टरचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये फक्त RO, UF, त्याच्यानंतर TDS control आणि UV in tank आहे.
हा, ओपन आहे.
म्हणजे याच्यामुळे काय होतं का, तुमची टँक जी आहे ह्या टँक मध्ये UV आहे. जशी तुम्हाला इथं वरती UV दिसते इथं, तर ती UV नाहीये, तिची टँक मध्ये UV आहे.
हा, बरोबर. हा.
दुसरं असं तर याच्यामध्ये हे जे कार्बन फिल्टर आहे, पोस्ट कार्बन म्हणतो आपण, तो फिल्टर याच्यामध्ये नाहीये, म्हणून याची प्राइस कमी आहे.
कमी आहे का?
हो, फंक्शन सगळ्याचे सारखेच आहेत.
नंबर कोणता आहे?
हा नंबर आहे.
मित्रांनो, हे बघा, हा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. तुमचं संगमनेरला पण असेल ना?
हो, संगमनेरला पण आहे.
आणि सोलरचं सांगा ना मला.
आता सोलरचं असं असतं, हे जे आहे हे सुदर्शन कंपनीचं सोलर आहे.
हा.
याला 15 वर्ष गॅरंटी येते. पूर्वी याला 10 वर्ष गॅरंटी होती, पण आता कंपनीने याला 15 वर्ष गॅरंटी केली.
आता 15. किती लिटर आहे?
हे 100 लिटरची सिस्टीम आहे. ही साधारणतः 19,000 रुपयापर्यंत जाते.
हा,
याच्यामध्ये हे टॉप मॉडेल येतं.
Top model.
हो, याच्यामध्ये दोन प्रकार अजून येतात. एक SS model येतो, म्हणजे आपण स्टेनलेस स्टील भांडे जे असतात आपले ते एक मॉडेल येतं, आणि त्याच्या खालचं मॉडेल घेतलं तर जे आहे गॅल्वनाइज आयर्न जे म्हणतो तर ते येतं.
हम्म
हे जे मॉडेल आहे हे जे आहे तर हे ग्लास कोटिंग मॉडेल येतं.
हम्म
याला जवळजवळ 850 टेम्परेचरच्या भट्टीत तापून याला कोटिंग केल्या जाते. हे अशा पद्धतीचे कोटिंग केल्या जाते.
हम्म
याच्यामुळं होतं काय का टाकीचं जे गंज लागण्याचं प्रमाण आहे हे फार कमी झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे पूर्वी काय व्हायचं का सोलरला गंज लागल्यामुळे या टाक्या खराब व्हायच्या.
बरोबर, हा, व्हायचं.
बाकी तुमची ट्यूब चांगली होती, स्टँड पण चांगलं होतं, पण टाकी बदलावं लागायची.
पण ही टाके वाजले, गंज पकडायचं.
टाकी ज्या वेळेस बदलावं लागते त्यावेळेस साधारणतः 18,000 ते 20,000 रुपये खर्च यायचा.
हा.
पण आता कंपनीने काय केलं, हे ग्लास कोटिंग जे केली याच्यामुळे काय होतं, तुमचं पाणी किती तापलं, तुमचं बोरचं असलं, विहिरीचं असलं, कसलंही पाणी असू द्या, त्याच्यासाठी ही सिस्टीम आहे का याला गंज लागत नाही.
हम्म. कशाचा असं? हे कितीला जातं?
हे साधारणतः 19,000 रुपयाला जाते.
19.
हो, ही 100 15 वर्ष गॅरंटी आहे.
किती वर्षाची गॅरंटी? 15 वर्ष गॅरंटी.
हो, हे छोटं डेमो पीस आहे सर.
आणि हे छोटं काय? अच्छा, डेमो पीस आहे.
हो, डेमो.
ओके सर, धन्यवाद.
Welcome sir.
हे काय? हे काय?
मोटर आहे का शकतो?
हा,
इंजिन कोळप.
कितीला जाते?
20,000.
20,000.
डिझेलवर आहे.
याला मोटर आहे पण.
बॅटरी चार्जिंग करून तुम्ही चालू.
बॅटरी किती टाइम जाते याची बॅटरी?
4-5 तास.
4-5 तास चालतो. ही किती जाते?
ही याची किंमत आहे 25,000.
25,000. कोळ मशीन आहे ना तुमची शाखा?
नाही, गारगावला.
घारगावला आहे ना? कॉन्टॅक्ट केल्यानंतर भेटू शकतो.
हा, भेटू शकतो.
स्टार्टर आहे. मोटर महिंद्रा ब्लँकेट आहे. ट्रॅक्टर. 8500 यंत्रणा आहे इथं वेगवेगळ्या प्रकारची.
तुमच्या गायला खाजू येते का तेव्हा ते घ्यायची?
<laughs> खाजव येत असल्या. हे अरे ट्रॅक्टर बघ ना, ब्लॅक कलर मध्ये ट्रॅक्टर मित्रांनो. टायर केवढं आहे, लयच मोठा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर चालू केलेला आहे. कलर बघा, फायरिंग बघा, रेस 4 सिलेंडर. हो, किती जातो हा?
1161.
1161.
होईल त्या व्यवहाराला बसला माणूस. काय नाही आपलं.
अरे ट्रॅक्टर हाऊस नंबर आहे मित्रांनो. ट्रॅक्टर बघा, कार्ड आहे. महालक्ष्मी ऑटोमोबाईल्स. ट्रॅक्टर बघा, खूपच मोठा ट्रॅक्टर आहे. फायरिंग पण आहे. 11 लाख किती?
1161.
1161. ट्रॅक्टर बघा, टायर बघा, म्हणजे इथपर्यंत छातीपर्यंत टायरच येतं. खूप मोठा ट्रॅक्टर आहे. किंमत तेवढी. ब्लॅक कलर मध्ये डीजे ट्रॅक PP. तर मित्रांनो, हे माहिती देत आहे आपल्याला.
एस्कॉट कंपनीचा हा पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर आहे. एस्कॉट कंपनीचा हा पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर आहे आपला. हा डीजी ट्रॅक म्हणून फेमस झालेला आहे, सिरीजमध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर हा 55 HPचा 4 हे 4 सिलेंडरचा ट्रॅक्टर आहे.
4 सिलेंडर.
हो, याच्यामध्ये 50 HPचा पण ट्रॅक्टर आहे. हा तो 50 HPचा टायर ते 14च्या टायरमध्ये येतो, हा 16च्या टायरमध्ये.
16च्या.
ओके, याची ॲव्हरेजची गॅरंटी 4 ते 5 लिटर पर्यंत आहे.
तासी.
तासी.
याला मिनी लोडर, डोझर वगैरे जेसीबी सर्व काही चालणार.
सर्व अटॅच होणार.
हा, असं. याच्यामध्ये ABC high low medium gear system पण दिलेली आहे. त्याला कसं रिव्हर्स PTO, MR PTO सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत.
सर्व काही. Available आहे.
परत हातातला क्लच पण दिलेला आहे असं.
क्लच पण धन्यवाद.
चेहऱ्याला असं चोळा ना.
याच्यात छोटं नाही येत ना?
छोटं नाही.
3 वर्ष खराब होत नाही ते. पायांना भेगा, चिखल्या, जळवात, मायटा.
सगळ्यात चालतं.
लावा, हाताला लावा, असं ड्राय पडतो नाही पडत.
ज्योती हर्बल.
किती दोन?
कॉन्टॅक्ट नंबर हा का?
हा, तो ह्याच्यात पण आहे बघा.
ओके, ह्याच्यात पण कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो.
हा, हे मान, गळा, ऑल बॉडीला वापरू शकते. 3 वर्षाच्या मुलं, लेडीज, जेंट्स कोणी पण वापरा.
अरे बाप.
आणि हर्बल आहे.
बरंच झालं.
लेडीज, जेंट्स कोणी पण वापरू शकते. क्लिन्जिंग आहे, क्लीन करायच्यासाठी. जो बाहेर जाते हे टॅन वगैरे येतो, काळपटपणा, ऑइली पण असेल, ते सगळं नेऊन जाते. बाहेरचे आले ते दोन गुण घ्या, चेहऱ्यावरती लावा. चेहऱ्याला, मानाला, गळाला, हाताला, ऑल बॉडीला वापरू शकते. शेविंग केलं तेव्हा वापरा, बाहेरचे घरी गेल्यावर वापरा, आंघोळ केलं तेव्हा वापरा. पुरा डीप मधून क्लीन होतो बघा. नॅचरल आहे, क्लिन्जिंग आहे, क्लीन करायचं.
हे दुसरा हात आणि हा हात.
आणि हे डार्क सर्कल साठी आहे, वांगचे डार्क, पिंपलचे डार्क.
रिझल्ट तर आहे मित्रांनो.
चेहरा होतो. लावून 15 150ला.
ही बॉटल कितीला जाते?
असं हे प्लेन लावायचे बघा लावून.
यावेळेस नर्सरी, सह्याद्री hi tech nursery. मित्रांनो, आलेलो आहे नर्सरी. थोडक्यात सर्व काही पिकांची माहिती आणि कसे पिकवले जातात तिथं आलेलो आहे. हे बघा, पूर्ण लावलेलं आहे फुलं. मका बघा, मकाचा खोड बघा मित्रांनो, किती मोठं खोड आहे. किती कणस आहे? कणसच नाही आले अजून तिला, निघू राहिले दोन कणीस. झेंडू बघा मित्रांनो, वास तर खूपच मस्त येतोय. ही काय? ही कोणतं गहू काय?
गहू आहे का काय?
गहू नाही, काय गायांचं आहे का? विचारायचं का? होय, काय हो?
होय, काय हो?
गायांसाठी का? त्याचं काय?
कापणीचं आहे का?
हो, 30 दिवसात कापणी, 4-5 कापणी होते.
4-5 कापण्या होते का?
95 61 13. तुम्हाला दिवाळीच्या टायमिंगला भेटला, आता सध्या अवेलेबल.
बी दिवाळीच्या टायमाला भेटन का?
थंडीच्या दिवसांमध्ये येते.
थंडीच्या दिवसात येतं का ते?
येतं का फक्त?
मार्च पर्यंत.
बी तो कधी दिवाळी?
हो, 600 रुपये पडते.
एक पिशवीत किती होतं?
तुमचं नाव सांगा.
सागर रामनाथ कोल्हे.
ब्लर होत आहे का? ओके. हेच ते गवत, हे झेंडू, कोबी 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 बघा ना, एक सारखा आहे कसा लॉट. आणि ज्वारी बघा एक सारखी. आणि ताड बघा केवढं मोठं आहे. खोड बघा ज्वारीचं केवढं आहे. हा, खोडच खोड आहे हो ज्वारीचं.
हा ना, चारच आहे डायरेक्ट खतरनाक खायला सुद्धा. इकडली बघ केवढी खतवतेली हा ना.
आपला वय आपलं पोचून एवढं.
3-4 कापण्या.
ढोबळी मिरची, मिरच्या आल्या म्हणजे काय 4 महिन्यापूर्वीच झाडे लावून गेले ते काय नाही.
ते जाऊन दे, इकडं मकाचा प्लॉट दाखव ना.
अरे बाप, मका बघा केवढी. इकडे बघा ज्वारी, मका, मिरची, मिरच्या बघ केवढे मोठं मोठ्या मिरची.
हे तसे अजून चिटकले काय आहे मिरच्या?
हिरव्या चारा म्हणलं
टोमॅटो घ्या एक खायला मग काय आता.
सारखीच.
यार हे काय रे, बीट आहे का?
हे पाय ना बीट केवढं आहे.
बीट बघ केवढं झाली, मकर मोठं बीट आहे. हे काय मकर खत टाकीत आहे. हे आपल्या वावराने नाही येते, इथंच येते बरोबर. फक्त हे गहू झाला, सगळं पिक, सगळे खत काही नाही, ते मकर टाकी त्या वाढत आहे सगळं हे मकांसारखं. यांना एवढा एवढाच प्लॉट राहतोय मित्रांनो. हे फक्त एवढं यांना काय एक गुंठ्यामध्येच करायचं. एक गुंठ्यामध्ये कोणी किती भारी पिकू शकतं, बरोबर आहे का नाही? एका गुंठ्यामध्ये हे त्यांना ना एकरात येऊन एवढं असं पिकवून दाखवा ना, मग मानू तुम्हाला.
खताचा मारा जास्त आहे,
खताचा माराचा सगळ्यात जादा आहे इथे. एकरी परवडन का एवढं द्यायला?
माती कमी खत जास्त आहे.
माती कमी खत जादा आहे आमचा बालम म्हणतोय. कसं परवडायचं आम्हाला शेतकऱ्यांना? फ्लावर हे काय काय
हे पाय छोटी केळी का काही ते दाख.
काय काय जुकिनी, चायनीज डांगर
चायनीज डांगर आपण मराठीत नाव ठेवून दिले त्याला,
असं मराठीत नाव.
हा हा हा,
पण शेतकऱ्यांनी ते प्रचलित करून टाकले, डांगर डांगर
हा
डांगर डांगर.
चायनीज डांगर, तसं त्याचं नाव झुकिनी,
हा, ते काय असेल ते, पण मग आपल्याकडे ओळखत का चायनीज.
जुकिनी,
हा चायनीज डांगर.
हा ते तिथे.
अच्छा, हे सिंजेंटा कंपनीचं लाईव्ह एक्झिबिशन प्लॉट आहे. इथे आपण झुकिनी, बीटरूट, टोमॅटो, त्याच्यानंतर स्वीटकॉर्न, त्याच्यानंतर वाटाणा, त्याच्यानंतर रिगल ग्लो कॉलीफ्लावर, इतके वाण लावलेले आहेत विविध प्रकारचे.
जुकिनी, बीट, हा वाटाणा. हा काय प्रक्रिया काय कशी केली करावं लागते?
प्रक्रिया काही रेग्युलर प्रॅक्टिसेस केलेले आहेत, जे शेतकरी करतात ते रेग्युलर प्रॅक्टिसेस केलेले आहेत.
हा त्याच तर तुमचं बियाणं येतं. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का याच्याकडून?
बियाणं. नाही, माझा कॉन्टॅक्ट नंबर नाही याच्यावर.
तुमच्या कंपनीचं काही?
कंपनीचा नाही, माझा नंबर लागत असला तर घेऊन ठेवा तुम्हाला.
सांगा नंबर.
9822645674.
काही अडचण आलं तुम्हाला कॉल करायचं, काही लागत असं आम्हाला बियाणं वगैरे.
करा ना, करा ना, तुम्हाला उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ठेवू आम्ही.
कुठं?
कुठे आहे आपलं हे?
नाही, इथं डिस्ट्रीब्युटर आहेत संगमनेर अकोल्यामध्ये कंपनीचे.
अच्छा, हां. चला मग. हो, मोरघास एकच कणीस आहे का?
सिंगल क्रॉस मका.
सिंगल क्रॉस मका आहे का?
हो, उत्पन्नाला पण आणि मुरघासाला पण.
कोणत्या कंपनीचे ते?
सिंजेंटा.
कितीला जाते ही बॅग?
ती जाती 1900 पर्यंत प्लस आहे ना.
1900.
हिला आळे बिळे फवारा घ्यायची गरज नाही.
कशाला?
आळीचा कशाचाच फवाराची गरज नाही.
फवार काहीच गरजच नाही तिला. हो, तिला सिंजेंटाच फोर्टेनचं डिओ आधीच चोळून आलेलं असतं बी पावडर.
तेच पाहिजे मला.
बाकीचं बी असं येत नाही.
तुमचं हे द्या ना कार्ड.
काय घेऊन
घ्यायचे का? कुठे?
नंबर तुमचा?
कार्ड घ्यायला आमचं एक चिखलीच आहे मी.
कुठले? हा का?
हा, नंबर घ्या मग.
हा नंबर सांगा बरं नंबर.
9960112181.
ओके.
बिगर
बिगर आळी आळी होत नाही.
आळाई होत नाही.
तर बा म्हणतो इथून मकाचं एक वज घेऊन जावा काय ना गाडी लईच
वडील असते.
झेंडूच झेंडू. हे पण एक सारखं झेंडू आहे बघ ना, किडा नाही का माशी नाही का काही नाही.
सारखं पाहिजे ना.
हं? बघा ना तुम्ही इथून. तोडू नाही ना, तोडून काय करणार आहे आम्ही? हे काय इकडून ते काय म्हणते
खरबूज.
खरबूज खरबूज
सरजी.
फुलं एकच नंबर फुलं होते.
बघ किती घेऊन
<laughs> नाव पाय ना, महेश, कार्तिक, वर्षा, आकाश, शरद, वैभव, गुरु, प्रतीक, किरण, निधी. काय <laughs> खाण्याचे स्टॉल होते. आता इकडे काय गायांचे का अजून आले नाही गाय? कधी येतील? उद्यापासून गाया येणार इथं. आज पहिलाच दिवस आहे त्यामुळं गाया नाही. तसं आपण येणार आहे शनिवारी. एक गाय आली, ते कालवड, त्या बाय कालवडे आले बघा मित्रांनो.
कोणती बारकी आली असं. बघ किती भारी छोटी.
ती बारकी बघा केवढी, एवढी बारीकी पण साईज ना बघ ना.
किती महिन्याची होई छोटी?
80 दिवसाची काढली का? अरे बापरे.
अडीच.
मित्रांनो चाललेला आहे खाऊ गल्लीला खाण्यासाठी, भूक लागलेली आहे आमच्या सागर भाऊला. तर चला जाऊया खाण्यासाठी. पण मित्रांनो माहित नाही खाण्यासाठी काय आहे काय नाही, चला जाऊन बघू अवेलेबल आहे की नाहीये. चला सागर भाऊची आमच्या पार्टी. बघा ही मागची साईड आहे, इकडच्या साईडनं बघा कशी पिवळी पडलेली आहे मका, आणि तिकडल्या साईडनं पूर्ण हिरवी गार आहे, इकडून पिवळी पडलेली. म्हणजे तुम्हाला डेमो लगेच लक्षात येईल मित्रांनो. आलेला आहे काही वस्तू वगैरे असन, काही घ्यायचं असन तर आलेलो आहे आतमध्ये. काही नाही छोट्या मुलांचे कपडे, शूज आहे. मित्रांनो, आलेलो आहे खाण्याच्या इथे. खाण्यासाठी सर्व काही आहे इथे अवेलेबल. थंडगार दाबेली. आधी काय काय बघून घेऊ, मग खाऊ. आधी काय काय बघून घेऊ ना खाण्यासाठी अवेलेबल. काय बटर पावभाजी. बर, कढई बघा केवढी बटर पावभाजी. इकडं काय मंचुरियन, नूडल्स, राईस, थंडगार पेय आहे इथं. ओके, इकडं काय? इकडं डायरेक्ट जेवण आहे, थाळी. इकडं डायरेक्ट थाळी, पिठलं भाकर.
कितीला आहे विचारायचं.
दररोज खातोय आपण, यांना भेटते नाही म्हणून हे बसले खायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही कृषी प्रदर्शन 2025 कळस म्हणजेच भरलेलं ते अकोल्यामध्ये, तिथून बाहेर पडलेलो आहे. एवढी काही गर्दी नाही आहे फर्स्ट डे असल्यामुळं. तर बघूया, शनिवारी येण्याचा ट्राय करू, मग तेव्हा बघू किती गर्दी असते, काय सर्व काही भेटेल तेव्हा. तेव्हा पण येऊ शनिवारी. जमल सागर भाऊ? शनिवारी येऊ. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केलाच असेल, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.